मी सिल्लोडचा विकास केला, आता छत्रपती संभाजीनगरचा विकास करणार असं म्हणणाऱ्या अब्दुल सत्तार यांचा वाढदिवस marathwada सांस्कृतिक मंडळाच्या मैदानावर साजरा करण्यात आला. वाढदिवस साजरा करून कार्यकर्ते निघून गेले, मात्र वाढदिवसानिमित्त झालेल्या कचऱ्याच्या दुर्गंधीतून नागरिकांना मॉर्निंग वॉक करावा लागला. हाच का अब्दुल सत्तार यांचा विकास म्हणत नागरिकांनी सवाल उपस्थित केलाय. काय म्हणाले छत्रपती संभाजीनगरकर या संदर्भात आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी रवींद्र सुरडकर यांनी.
हे छत्रपती संभाजीनगर शहराचं सर्वात जुनं व सर्वात मोठा ग्राउंड म्हणून ओळखले जातं. इथं वे वेगवेगळे सामाजिक राजकीय पुढारी येतात, त्यांचे कार्यक्रमाचे आयोजन करतात, परंतु त्यांचे कार्यक्रम झाल्यानंतर इथलची साफसफाई ते विसरून जातात. इथं लोक आपल्या आपली तंदुरुस्ती राखण्यासाठी, सेहत बनविण्यासाठी इथं रोज मॉर्निंग वॉकला येतात, अं, खेळण्यासाठी येतात, त्यांचं आरोग्य नीट राखण्यासाठी ते प्रयत्न करतात. त्यात हे असे जे आयोजक आहे, हे पुढारी आहे, ते आपल्या कार्यक्रमाचं आयोजन झाल्यानंतर बिलकुल साफसफाई करत नाही. आता इथं बघा, खिळे आहे, कापडाच्या चिंध्या आहे, मोठमोठे हार पडलेले आहे त्यांच्या सत्काराचे, त्यांनी उचलून घेऊन गेले नाही. लोकांच्या मॉर्निंग वॉक करताना लोकांच्या पायात अडकतात, त्यांना त्या- परवा दोन लोक पडले, पण ते झा ह्याच्यात अं, फुलामध्ये माळामध्ये पाय अडकून दोन लोक पडले.
सर, आम्ही इथं प्रत्येक संडेला क्रिकेट खेळायला येतो एम एस एमवर. तर आम्ही प्रत्येक संडेला पाहतो की आमचं स्पीच वगैरे म्हणजे आपण थोडं ट्राय करतो, म्हणजे साफसफाई वगैरे करतो. पण आज सकाळी आलो आम्ही, पाहिलं तर इथं भरपूर अ, आपले अ, अ, गु- फुलांचे गुच्छे वगैरे दिसले आम्हाला आणि साफसफाई तुम्ही बघताय ग्राउंडवर. तर आम्हाला सकाळी सकाळी येऊन एक ग्राउंडवर मेहनत करावी लागली. साफसफाई करून आम्ही आता तुम्ही बघताय भरपूर जण आता साफसफाई करून खेळताय. असं नाही झालं पाहिजे की ग्राउंड आम्ही साफसफाईच्या हिशोबानं इथं खेळायला येतो. पण आता काय सांगावं, ते परिस्थिती अशी तुम्ही बघताय इथं. तुम्ही बघताय सर, पूर्ण साफसफाई, कचरा वगैरे. तुम्ही इथं पिल्लं खेळताना त्रास होतोय, पाय ट्विस्ट होत आहे खेळता वेळेस, कॅच पकडता वेळेस पाय स्लिप होऊन पडताय क्रिकेटर.
सर, हे साफसफाई झालं पाहिजे. एम एस एमचं काम आहे, ग्राउंडचं, स- कर्मचाऱ्यांचं यांचं लक्ष दिलं पाहिजे. मग बा बाकी वॉकिंग तुम्ही बसता बघताय की अं, जे आजूबाजूचे परिसरचे लोक आहेत ते पण इथं वॉकिंग करायला येतात सकाळी सकाळी, त्यांना पण असं पॉल्युशन सारखं हे होतंय.
एक तारखेला चार पाच दिवस झाले, इथं राजकीय पुढाऱ्याचा वाढदिवसाचा कार्यक्रम झाला. वाढदिवसाचा कार्यक्रम झाला, पण हे बघा, हे सगळं पूर्ण घाण करून गेलेले आहेत हे पूर्ण. मग हे मेन कापड वगैरे सगळे पब्लिक हे आमच्या मॉर्निंग वॉक करणाऱ्याच्या पायामध्ये अडकतात, सगळी घाण होती, दुर्गंधी पसरती. त्यांचा कार्यक्रम झाल्यानंतर ते नंतर बघत नाही की इथं परत नंतर काय होतंय. बाकीच्या लोकांना शहरातलं सगळ्यात मेन मध्यवर्तीचं ग्राउंड आहे. आम्ही इथं मॉर्निंग वॉकला येतो, मुलं खेळायला येतात, शाळेतले मुलं येतात. त्यांचं काम झालं की ते बस आपलं निघून जायचं इथून आणि ही घाण अशीच राहू द्यायची. ह्या सगळ्या गोष्टीकडे त्यांनी लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे.